श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री बसवेश्वर. विजापूर जिल्ह्यातील बसवन बागेवाडी येथे मादरस आणि मादलांबिका हे एक सतशील जोडपे राहत होते. त्यांच्या पोटी बरेच दिवस संतान नव्हते. एका साधूच्या सूचनेवरून त्या जोडप्याने नंदिकेश्वराची आराधना आरंभिली. तपश्चर्येअंती मादलांबिकेला डोहाळ्याची चिन्हे दिसू लागली. पूर्ण दिवस भरताच अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी तिला सुपुत्र झाला. या जन्मी आपणास पुत्रप्राप्तीचा योग नाही म्हणून नाराज झालेल्या या जोडप्याला पुत्रमुख पाहताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. पण तो आनंद फार वेळ टिकू शकला नाही, कारण मूल जन्मल्यापासून रडेना आणि डोळे उघडून पाहिना. अनेक मंत्रतंत्रादी उपाय करूनही त्याचा काहीच उपयोग झाला नाही. याच वेळी कप्पडी क्षेत्राहून जातवेदमुनी आपल्या शिष्यासह त्या गावातील शिवालयात येऊन उतरले. ते भिक्षेचे निमित्त करून मादरासाच्या दारी गेले. साधुवर्यांना पाहताच दुःख समुद्रात बुडत असलेल्या मादरसाने त्यांचे आदरातिथ्य करून आपले संकट त्यांच्यापुढे निवेदन केले. तेव्हा त्यांनी आपल्या झोळीतील भस्म काढून मुलाच्या कपाळाला लावले. तोच मुलाने डोळे उघडले व ते रडू लागले. ते पाहून त्या उभयतांनी हर्षभरी भरित होऊन आपणच मुलाचे नाव ठेवावे म्हणून त्या मुनींच्या जवळ विनंती केली. तेव्हा मुनीने मुलाचे नाव बसवेश्वर असे ठेवले. ते म्हणाले, तुमच्या आराधनेला खुश होऊन साक्षात बसवेशच तुमच्या उदरी अवतरला आहे. हा मोठा झाल्यावर सध्या वीरशैवमत जे क्षीण होत चालले आहे त्याचा पुनरुद्धार करील. मी याच्या गळ्याला एक लिंग बांधतो, तेच याचे कल्याण करील. असे म्हणून त्यांनी मुलाच्या गळ्याला लिंग बांधले. त्यावर मादरसाच्या हातात भस्म देऊन हे जपून ठेव आणि रोज याच्या कपाळाला लावा. कळू लागल्यावर त्याने रोज या लिंगाची पूजा करून प्रार्थना करावी आणि त्यावर जेवावे असे सांगून ते स्वस्थानी परतले. कपर्डी क्षेत्राला कुडल संगम असेही म्हणतात. या ठिकाणी कृष्णा व मलप्रभा या नद्यांचा संगम असून तेथे संगमनाथांचे देवालय आहे. पुढे मादरसांनी गुरूंची आज्ञा घेऊन बसवेश्वरांना विद्याभ्यास करायला लावले. आठव्या वर्षी उपनयन विधी करण्यासाठी पुरोहितांना बोलावून सर्व तयारी केली. त्यासमयी आज काय आहे असे बसवेश्वरांनी विचारले. तेव्हा पुरोहितांनी ब्राह्मणांच्या अंगी शुद्धता येण्याकरिता उपनयन विधी केला पाहिजे, म्हणून तुझ्याकरिता शुभ मुहूर्त ठरविला आहे असे सांगितले.
हे ऐकून बसवेश्वर म्हणाले, यापूर्वीच मला जातवेद गुरूंची दीक्षा मिळाली आहे. त्यांच्या सांगण्यावर निष्ठा ठेवून राहणे माझे कर्तव्य आहे. हे बसवेश्वरांचे बोलणे ऐकून सर्वांची मती कुंठित झाली. गुरुकृपेने आपला पुत्र बुद्धिमान, धर्मनिष्ठ, धैर्यवंत व सत्वशाली निपजला याबद्दल त्या उभयता मातापितरांना धन्यता वाटली. पुढे बसवेश्वर आपल्या गुरूंच्या सहवासात जाऊन राहिले. कल्याणपट्टण येथील मंत्री बलदेव हा बसवेश्वराचा सखा मामा लागत होता. त्याने आपली कन्या गंगाबिका बसवेश्वरांना देऊन लग्न करण्याचे ठरवून जातवेद गुरूंकडे आपल्या सेवकाकडून नजराण्यासहित पत्रिका पाठवली. गुरूंनी ती पत्रिका आपण वाचून ही घे तुझ्या लग्नाची पत्रिका असे म्हणून बसवेश्वरांच्या हाती दिली. पत्रिका वाचताच बसवेश्वर म्हणाले, स्वामी, ही लग्नपत्रिका नसून आपल्या पायापासून अंतरविणारी विघ्नपत्रिका आहे असे मला वाटते. तेव्हा गुरूंनी आपला जो संगमनाथ आहे त्याच्या प्रेरणेनेच बलदेवाने तुझे लग्न ठरविले आहे, तेव्हा तू सत्वर लग्न उरकून घे असे सांगितले. कल्याणपट्टण हे गुलबर्गा शहरापासून पन्नास मैलावर आहे. ठरल्याप्रमाणे बलदेवाने आपली कन्या गंगाबिका हिचे बसवेश्वराशी लग्न लावले आणि आपली एकुलती एक कन्या जवळ असावी या उद्देशाने जामातास आपल्याकडे कर्णिक कारकून म्हणून नेमले. एके दिवशी येथील राजा बिज्जळ हा सभेत बसला असता एक ताम्रपट वाऱ्यासरशी उडत येऊन त्यांच्यासमोर पडला. त्यातील मजकूर तेथे जमलेल्या सभेतील पंडितांपैकी कोणासही वाचता येईना, कारण त्यावरची अक्षरे उलटी होती. इतक्यात आकाशवाणी झाली की तो मजकूर बसवेश्वर वाचून दाखवील. त्या क्षणी कारकून मंडळीतून बसवेश्वरांना बोलावून आणले. बिज्जळ भूपालाने तो ताम्रपट बसवेश्वरांच्या हाती देताच त्यांनी आरसा समोर धरला आणि चालुक्य राजाच्या काळी ठेवण्यात आलेले द्रव्य सिंहासनाच्या खाली आहे हा मजकूर वाचला. तेव्हा बिज्जळ राजाला अत्यंत आनंद झाला. लगेच त्याने ती जागा खणून ते धन हस्तगत केले. पुढे बिज्जळाने बसवेश्वरांना मंत्रिपद देऊन आपली बहीण नीललोचना हिचे त्यांच्याशी लग्न लाविले. बसवेश्वरांना जरी मंत्रिपद लाभले तरी आपल्या कार्यव्यतिरिक्त वेळ ते शिवस्मरणात घालवीत असत. ते देवाला आळवीत असता कुंडल संगम देवा, तू निराकार असताना मी तुझे ज्ञानरूपी वाहन होतो. तू चराचर झालास तेव्हा मी तुझे चैतन्यरूपी वाहन होतो. तू शंकर होतास तेव्हा मी नंदी वाहन होतो. सध्या तू भावनाशार्थ जातवेद हे नाम धारण करून जंगम होऊन आलास तेव्हा मी तुझे भक्तरूपी वाहन आहे असे म्हणत असत. त्यांच्या हातात पैसा मिळाला की ते जंगमांना आमंत्रण करून अन्न संतर्पणार्थ खर्च करीत असत. वीरशैवमत वाढविण्याच्या उद्देशाने गुरु आज्ञेनुसार त्यांनी महार, चांभार, परी, ढोर, कोळी इत्यादी हीनदीन जडमूड लोकांना दीक्षा दिली. ही त्यांची कीर्ती दूरवर पसरल्यामुळे झुंडीच्या झुंडी लोक शुद्ध होण्याच्या हेतूने त्यांच्याकडे यायला लागले. त्यामुळे रोजचेच अन्न संतर्पण चाले. बसवेश्वरांनी चालविलेल्या ह्या कार्याला बिजय राजा आधीच विरोधी होता. त्यात दरबारातील काही चहाडीखोरांनी राजाचे कान फुंकले. त्यावर राजाने एके दिवशी बसवेश्वरांना बोलावून सांगितले की अन्न संतर्पण, जंगमाचा सहवास, नीच जातीला दीक्षा देणे वगैरे हे चाळे तुम्ही सोडून द्या, नाहीतर मंत्रिपदाचा राजीनामा तरी द्या. हे राजाच्या तोंडचे शब्द ऐकताच बसवेश्वरांनी लगेच मंत्रिपदाचा त्याग केला आणि आपल्या दोघी बायका व पुत्र बालसंगय यासह ते कायमचे कुडलसंगम क्षेत्री जाऊन राहिले आणि पुढे काही वर्षानंतर ते संगम संगमनाथामध्ये ऐक्य पावले. त्यांच्या हृदयखाणीतून जी बोधरत्ने बाहेर पडली त्यातील काही खाली दिली आहे. पहिला, संसार सर्पाला थोडासा धक्का लावला की मनुष्याच्या अंगी पंचविषयरूप विष चढते, तेणेकरून त्याला सत्य काय ते दिसेनासे होते. करिता मनुष्याने सदा ओम नमः शिवाय म्हणत असावे. दुसरा, मनात कडू ठेवून बाहेर गोड बोलणाऱ्या माणसाला त्याच्या गळ्यातील लिंग काही करू शकत नाही, त्याला जंगमाजवळ थारा नाही. इतकेच नव्हे तर परमेश्वर देखील त्याला सहाय्य करीत नाही. तिसरा, कुत्र्याचे दूध कुत्र्यालाच विन पंचामृताला जसे ते उपयोगी नाही, त्याप्रमाणे पापी मनुष्याचे धन अनाठायीच खर्च व्हायचे विन सत्कर्मी पडत नाही. सत्कार्याला उपयोगी न पडणारे धन व्यर्थच होय. चौथा, चोरी व हिंसा न करणे, खोटे न बोलणे, क्रोध, निंदा व स्वप्रशंसा न करणे हीच अंतरंग व बहिरंग शुद्धी समजावी.